शिवेंद्रराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्री करावे या मागणीसाठी जालन्याच्या राजुर गणपती येथे होमगार्डने टॉवरवर चढून आंदोलन सुरू केलंय. सदाशिव ढाकणे असं टॉवरवर चढलेल्या होमगार्डचं नाव आहे. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये शिवेंद्रराजे भोसले यांची वर्णी लागावी यासाठी सदाशिव ढाकणे यांनी चक्क टॉवरवर चढून हे अनोखं आंदोलन केलंय. सध्या राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री होण्यासाठी अनेक नेते लॉबिंग करतायत. त्यातच आता भाजपा आमदार असलेले शिवेंद्रराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्री करून त्यांच्याकडे महसूल, बांधकाम किंवा गृह खातं द्यावं अशी मागणी जालन्यातील होमगार्ड असलेले सदाशिव ढाकणे यांनी केली आहे.
हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सत्तेत येत असन आणि छत्रपतींच्या घराण्याला जर मंत्रिपदातून डावलीत असन तर मग कशाला चालतोय महाराष्ट्र? जर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येतात, आज जर शिवाजी महाराजांचे वंशज शिवेंद्रराजे भोसले यांना जर पीडब्ल्यू डी पीडब्ल्यू डी किंवा महसूल गड गड किल्ले किल्ल्यांवर जे अतिक्रमण झालेलं आहे त्यासाठी एखादं पद दिलं तर चालणार नाही का? जर तुम्ही महाराजांचे एवढे समर्थक आहेत तर, अरे जर महाराजांचे समर्थक असेल तर मग त्यांच्या वंशजांना का देत नाही का? तुम्हाला सत्तेपुरतेच लागतात का? जोपर्यंत माझे राजे शिवेंद्र राजे भोसले यांना कॅबिनेटमध्ये पीडब्ल्यू डी किंवा महसूल मंत्री किंवा गृहमंत्री पद मिळणार नाही किंवा अशी घोषणा होणार नाही तोपर्यंत मी खाली उतरणार नाही. मी तीन मी तीन घंट्याचा अल्टिमेट देत आहे राजुरा शहराच्या. मी जालना जिल्ह्यातून राजुरा शहरातील माझ्या गणपतीची शपथ घेऊन सांगतो.